नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
त्याचे प्रत्येक जण या रॅलीमध्ये सहभागी होताना 2019च्या इलेक्शनला पण तेच म्हटलं होतं की प्रत्येक दारामध्ये रांगोळी काढली जाते जेव्हा अण्णा येतात. प्रत्येक दारामधली ती गृहिणी आरतीचं ताट घेऊन उभी राहते. किती तास? 4 तास, 5 तास, 6 तास. वाट पाहिली की नाही? पाहिली की नाही? का तर अण्णांवर तेवढं प्रेम करताय तुम्ही आणि अण्णांचं एकही मत कुठेही हलणार नाही याची काळजी तुम्ही घेणार आहे.
माझ्या बंधू आणि भगिनींनो, यावेळच्या इलेक्शन हे जरा वेगळ्या प्रकारचंच आहे. म्हणजे हा अनुभव आम्ही पण घेतोय. या इलेक्शनमध्ये एक वेगळं रूप असं आहे की सगळे कारभारी एका बाजूला आहेत आणि कार्यकर्ते एका बाजूला आहेत. तुम्ही कुठेही जावा, मावळाचं हे वैशिष्ट्य झालंय की कारभारी एका बाजूला आणि कार्यकर्ते एका बाजूला. याचं कारण असं का झालं? आमच्यासारखा कार्यकर्ता जेव्हा ह्या गोष्टीचा विचार करतो, त्यातलं पहिलं श्रेय हे महिलांना जातं. कारण महिलांनी एकदा ठरवल्यानंतर कुठलीही गोष्ट ही 100% ॲप्लिकेबल होते. तुमच्या लोकांबरोबर असलेले कनेक्शन ही साधेपणाने पाहिजे. त्याच पदाचा पद कसं भूषवायचं हे अण्णांकडून तरी कमीत कमी त्यांनी शिकून घेतलं तरी होईल. पद हे भोगायचं नसतं, पद हे भूषवा व्हायला पाहिजे, याची दक्षता प्रत्येकाने घ्यावी.
त्यांच्या माध्यमातून अधिकृत उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, स्वाभिमानी पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. सुनील शेळकेबद्दल सांगायचं म्हटलं तर संपूर्ण मावळ तालुका, वाडा वस्ती आणि लोणावळा, देवळा, तळेगाव शहरामध्ये ज्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्याचा अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या 5 वर्षामध्ये प्रयत्न केलेला आहे.
प्रचारासाठी आज सांगता समारंभासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत. आपण सगळेजणच जाणून आहोत की आमदारांमुळे आपल्या महिला भगिनींना आज जो काही कणखरपणा आलेला आहे तो केवळ आणि केवळ हा लाडक्या भावामुळे आलेला आहे. आमदार साहेब हे प्रत्येकीच्या पाठीशी असतात. आपण कुठलीही समस्या न भीता आपण त्यांच्याकडे घेऊन जाऊ शकतो, असा एकमेव मावळ तालुक्यातला व्यक्ती आहे जो म्हणजे आमदार सुनील अण्णा शेळके.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज अण्णाच्या प्रचाराचा समारोप जो आहे त्या समारोपाला जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
काही लोक विरोधक म्हणतात अण्णांनी काय काम केलं, अण्णांनी हॉस्पिटल केलं, रोड केला, पूल केले, भरपूर कामं केली. माझ्या महिला भगिनींसाठी पण भरपूर कामं केली. पण विरोधकांना मला हेच विचारायचं आहे की विरोधक विचारतात अण्णांनी काय केलं, त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं. पुढच्या 5 वर्षात ते निवडून आले होते.
सुनील अण्णा शेळके यांच्या प्रचारासाठी आज आपल्या सर्व महिला भगिनी इथे मोठ्या संख्येने उभ्या आहेत. तर त्यांना मला एकच सांगणं आहे, सर्वप्रथम जे आपले विरोधक आहेत त्यांचे कार्यकर्ते यांनी आपल्या भगिनींवर त्यांनी प्रचार करताना मारहाण केली, तर सर्वप्रथम आपल्या सर्व महिला भगिनी मी त्यांचा इथे जाहीर निषेध करते. आणि
आज आपण प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचार सभेत जमलो असून अण्णांबद्दल बोलायचं झालं तर बरंच काही आहे. लोक बोलतात की अण्णांनी काय केलं. वस्तुस्थिती पाहते मी तर काय बाहेरचं नाही, लोणावळ्यातलंच आहे. लोणावळ्यातली परिस्थिती झाली तर एक पत्रक बघा, 193 कोटी जर आमदारांनी दिलेत तर मग काय विकास झाल्याशिवाय आहे का? आज आपण म्हणतो भारतामध्ये लोणावळ्याचा 5व्यांदा नंबर आला, त्यामध्ये काय आमदारांचा सहभाग नाही आहे का? आज चुकीच्या माध्यमातून आमदारांचे आरोप केले जातात, हे नाही केले ना केले नाही. पण मला काय म्हणायचं आहे की जर आमदारांचे आरोप केले जातात तर मग हा निधी घेताना 2.5-3 वर्ष एकत्र राहताना थोडी लाज नाही वाटली? लाखाच्या खाली निवडून येतील अण्णा, येतील ते लाखाच्या वरतीच येतील. आणि आमच्या जे बंधू आहेत त्यांनी आता एक खूप मोठ्या धाडसाने अण्णांच्या मागं उभं राहून अण्णांच्या मागे उभं आहे. त्याच्यामुळं समोरवाल्यांनी कधी विचार करू नये की अण्णा 1 लाखाच्या कधी निवडून येतील. मला सांगावं असं वाटतं की अण्णांनी कामात जे अजिंक्यावरती कामं केली ते त्या कामाच्या जोरावरती जास्तीत जास्त मताने अण्णा निवडून येतील.
सर्वप्रथम मी अण्णांना धन्यवाद देतो, त्यांनी आज एवढा मोठा निधी अख्ख्या मावळ तालुक्यामध्ये अल्पसंख्याक समाजाला दिलेला आहे. जवळपास 9.5 कोटी रुपये अण्णांनी मावळ तालुक्यामध्ये दिलेला आहे.
मी महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या वतीनं आज आपल्या आलेल्या सर्व बंधू भगिनींचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या आता आज आपल्या या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये 6 वाजेपर्यंत आपल्याला प्रचार करण्याची कायद्याच्या दृष्टीनं आज या ठिकाणी फक्त मुदत आहे. 6 वाजेनंतर या प्रचाराची सांगता सभा या ठिकाणी संपन्न होत असताना आज आपण गेली 1 ते 2 महिने सर्व माझ्या बंधू भगिनी आणि माझे सर्व कार्यकर्ते आज घरोघरी जाऊन लोणावळा शहरामध्ये प्रचार केला. या प्रचाराच्या माध्यमातून आपले मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी ज्या ज्या चांगल्या कामांची पावती या लोणावळा शहराला, मावळ तालुक्याला दिली. 4158 कोटीचा निधी आणि त्यांनी या मावळ तालुक्यासाठी आणला. त्याच्यामध्ये जवळजवळ 2500 कोटीची कामं आज चालू आहेत आणि 1,500-1,000 कोटीची कामं जी या आचारसंहितेनंतर, ही निवडणुकीनंतर पूर्ववत चालू होणार आहे, याची आपल्या सर्वांना जाण आहे. आता विरोधकांनी सुनील अण्णा यांच्यावर बरेच आरोप केले. आरोपामध्ये त्यांनी त्यांच्या वैयक्तिक वैयक्तिक फॅमिलीवर असतील, त्यांच्या कार्यकर्ते असतील आणि बऱ्याच अशा काही ज्या टीका केल्या की त्यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळं आज सुनील अण्णांच्यावर ज्या टीका करतात आहे, त्यांनी विकास
4 दिवसापूर्वी जेव्हा ती खंडाळ्यातली मुलगी आली होती, सांगत होती की काका, गेले 20 दिवस झालेले, ती 20-21 वर्षाची मुलगी आज बाप एकटा पडून येता, त्या खरंच त्या मुलीने अख्खा तालुका भिजून काढलेला आहे. अशी ही आपली भगिनी श्रद्धा आपल्याला भेटीला आलेली आहे. ती म्हणत होती, काका, सकाळी माझे वडील कधी जातात, मी कधी उठल्यानंतर वडील नसतात, रात्री आम्ही घरी गेल्या वडील 4 वाजता येतात. गेल्या ज्या पोरीनी 20-25 दिवस आपल्या बापाचा चेहरा बघितला नाही, आपल्या बापासाठी ती अख्ख्या तालुक्यामध्ये आज सगळ्यांसगळं धरती, अशी ही मुलगी आपल्या दोन शब्द आपल्या इथं मनोगत करतील, तिथं आपण मनोगत ऐकून घेऊ अशी विनंती आपल्याला करतो.
तुमच्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. अनेक दिवस झाले आपण सगळे अण्णांचा प्रचार करतोय आणि नक्कीच आपल्या कष्टाला यश येईल. येणाऱ्या 23 तारखेचा गुलाल हा आपलाच असणार आहे. जास्त काही सांगणार नाही. उमाताईंनी मगाशी अण्णांची कामं सांगितली. मला इतकंच म्हणणं आहे, माणूस आणि त्याचं काम बघून आपण सगळ्यांनी मतदान करूयात. निधी हा प्रत्येक आमदार आणतो आणि हे त्याचं कर्तव्य आहे. मावळ तालुक्यासाठी अण्णांनी जो निधी आणला तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, किती निधी आणला अण्णांनी, किती कामं केली. निधी आणणं हे आमदाराचं कर्तव्य आहे. मला असं वाटतं निधी त्यांनी आणला, पण स्वतःच्या कष्टाचा पैसा हा जनतेसाठी समर्पित करणं हे एका जनसेवकालाच जमतं आणि त्याचं नाव सुनील शंकरराव शेळके आहे. तर इतकंच सांगेल, पक्ष, आडनाव हे सगळं बघून आपण मतदान नको करायला, माणूस आणि त्याचं काम बघून मतदान करूयात. येणाऱ्या 20 तारखेला सगळ्यांना विनंती आहे, घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद अण्णांच्या पाठीशी आत्ता जसे आहेत तसे सदैव असू द्या. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.